नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला व भारताची लोकशाही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्यानंतर सार्वभौम भारताची राज्यघटना तयार करण्याचे काम तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस सुरू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली संविधान समितीने राज्यघटनेचा मसुदा तयार केला. हे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी स्वीकृत करण्यात आले आणि आपली लोकशाही राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. भारत या दिवशी लोकशाही सार्वभौम गणराज्य बनला, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतो. हा दिवस भारतात सर्वत्र साजरा केला जातो. या दिवशी लोक धर्म, जात, पंथ सर्व काही विसरून एकत्र येतात. यातून आपल्या देशाची विविधता दिसून येते. भारताची राजधानी नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी परेड होतात. येथे भारतीय सैन्य आपली ताकद आणि आपल्या देशाची सांस्कृतिक विविधता दर्शवतात. प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात आणि गावागावातून प्रजासत्ताक दिन साजरा होतो. शाळांतून, सरकारी कार्यालयातून व अन्यत्रही सकाळी ध्वजवंदन व अन्य मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. ठिकठिकाणी प्रभात फेऱ्या, भाषणे, प्रदर्शन यांचे आयोजन केले जाते. धाडसी मुलांचा आणि विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या व्यक्तीचा या दिवशी सरकारतर्फे गौरव केला जातो. अनेक ठिकाणी रोषणाई केली जाते. या दिवशी शाळकरी मुलांचा आनंदही वेगळाच असतो. या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येते. पण निव्वळ उत्साहात दिवस साजरा केल्याने आपली जबाबदारी संपत नाही. खरे तर हा प्रतिज्ञेचा दिवस. सव्वीस जानेवारी लोकशाहीच्या उद्घोषाचा दिवस. प्रत्येक भारतीयाने या महत्त्वाच्या दिवशी देशासाठी देशहितकारक कार्य करण्याची प्रतिज्ञा केलीच पाहिजे आणि त्यानुसार वागले पाहिजे. असे राष्ट्रीय दिन साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना जागृत होते. प्रत्येकाला आपल्या देशाचा अभिमान असायलाच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.